पाथर्डी तालुक्यातील मिरी या गावामध्ये मीर पगार कुटुंबाचं शासनानं दिलेलं स्वतःच्या घरामध्ये घरकुल असून त्या घरकुला शेजारीच सुलभ त्यांचं शौचालय देखील आहे. दोन हजार तेरामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये घरकुल योजनेअंतर्गत ते घरकुल मिळालेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या जागेत आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये गावातीलच एका व्यक्तीनं शेजारची जागा घेतली. खरं म्हणजे जागा घेतल्यानंतर तिथं जी संविधान भवनासाठीची ग्रामपंचायतने ठराव केलेली जी जागा आहे त्याच्यावरती अतिक्रमण केलं आणि माझ्यासमोर हे शौचालय येतं म्हणून अशा पद्धतीची तक्रार माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. माननीय जिल्हाधिकाऱ्यानं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत विभाग यांना म्हणणं मागितलं. सार्वजनिक बांधकाम विभागाने सांगितलं की सदरची जे घरकुल आणि शौचालय आहे ते आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेत नाही. ग्रामपंचायतने सांगितलं की आमच्याही ते जागेत नाही. तरी देखील लिखित स्वरूपामध्ये कळवलेलं असताना देखील माननीय जिल्हाधिकारी यांनी ते शौचालय काढण्याचे आदेश पारित केलेले आहेत. खरं म्हणजे या निकालाच्या विरोधामध्ये आम्ही आयुक्तांकडे अपील करणारच आहोत, पण जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणतं की आमची जागा नाही, ग्रामपंचायत म्हणते आमची जागा नाही, तरी देखील एका मागासवर्गीय कुटुंबाला सरकारनं दिलेलं जे घरकुल आणि शौचालय ते काढण्याचा आदेश राजकीय दबावापोटी माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेला आहे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून एक निवेदन दिलेलं आहे की त्याच गावामध्ये गट नंबर नऊशे पासष्ट मध्ये जवळपास सव्वीस सत्तावीस एकर जमीन ही गुरे चारण्यासाठी असून त्या जागेवरती गावातल्या जमीनदार लोकांनी, शेतकरी लोकांनी, व्यापारी लोकांनी राहण्यासाठीचे, व्यवसायासाठीचे अतिक्रमण केली. ही जागा शासनाची आहे, गुरे चारण्यासाठीची आहे आणि एवढ्या मोठ्या क्षेत्रावरती जर या लोकांचं अतिक्रमण असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, आदेश आहेत की ज्यांना जमीन आहे त्यांनी जर अतिक्रमण केलं असेल गायरान, गावरा, गावठाण किंवा शासकीय जागेवर तर ते अतिक्रमण काढण्यात यावं. खरं म्हणजे ग्रामपंचायतचं काम आहे, शासनाचं काम आहे आणि ते अतिक्रमण होऊ न देण्याचं काम हे ग्रामपंचायत आणि शासनाचं होतं. सव्वीस एकरवरती जर इथल्या धनदांडगे, जातदांडगे व्यापारी लोकांनी अतिक्रमण केलं तर ग्रामपंचायत काय झोपा घेत होती का? एका मागासवर्गीय कुटुंबाचं शौचालय तुम्हाला त्याच्या जागेतलं चालत नाही, पण गावातल्या सव्वीस एकरवरती अतिक्रमण मात्र तुम्हाला चालतं. मला असं वाटतं की अन्याय आहे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना हे लक्षात आणून दिलेलं आहे की सदर सव्वीस एकर जागेची चौकशी करा आणि सदर शासनाच्या जागेवरती जी धनदांडग्यांची, जातदांडग्यांची, व्यापाऱ्यांची अतिक्रमणं झालेली आहे ती अतिक्रमणं तात्काळ निष्कासित करा, अन्यथा माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयाचा अवमान केला म्हणून अवमान याचिका दाखल करणार आहोत. संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन तर करणारच आहोत, पण न्यायालयाचा अवमान केला सर्वोच्च न्यायालयाचा, याबाबत देखील अवमान याचिका आम्ही दाखल करणार आहोत. अशा पद्धतीचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आता दिलेलं आहे.